नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जे 2 वर्षाचं B.Ed आहे त्या B.Edचं रजिस्ट्रेशन करण्याची जी तारीख आहे ती तारीख कोणती आहे आणि कधीपर्यंत आपल्याला फॉर्म भरायचा आहे त्या संदर्भात माहिती या ठिकाणी आपण बघणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, कालच नोटिफिकेशन आलेलं आहे, इम्पॉर्टंट नोटीस असं म्हणून कॅप रजिस्ट्रेशन शेड्यूल फॉर वर्ष 25-26 B.Ed course. म्हणजे हे जे नोटिफिकेशन आहे हे जे 2 वर्षाचं B.Ed करणार आहे विद्यार्थी त्यांच्यासाठी आहे. म्हणून विद्यार्थ्यांनी जे सर्क्युलर आलेलं आहे, जी नोटीस आलेली आहे ही काळजीपूर्वक बघणं गरजेचं आहे, जेणेकरून आपण फॉर्म भरत असताना त्यामध्ये कोणत्याही चुका होणार नाही. बघा आता ह्या नोटीसमध्ये नेमकी माहिती काय दिलेली आहे. The application for filling schedule of centralized admission process CAP for the B.Ed course under Higher Education Department is being given in the following table. Candidate are requested to register for CAP and fill the CAP application form as per the schedule below. म्हणजे हे जे शेड्यूल दिलेलं आहे त्या शेड्यूलमध्ये तुम्हाला तो फॉर्म भरायचा आहे. आता बघा इथं नाव दिलं आहे name of the course. Name of the course म्हणजे जे B.Ed 2 वर्षाचं आहे, B.Ed 2 वर्षाचं जे B.Ed आहे त्या संदर्भात माहिती दिलेली आहे. मग इथं दिलेलं आहे माहिती candidate registration and application for filling for Maharashtra state and other Maharashtra state candidate. म्हणजे महाराष्ट्र स्टेटमधले हे विद्यार्थी हा फॉर्म भरू शकता किंवा महाराष्ट्र बाहेरील जे विद्यार्थी आहेत ते सुद्धा हा फॉर्म भरू शकता. आता त्याची दिनांक जी आहे तर तुम्ही 25/6/2025 ते 10/7/25पर्यंत हा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. त्यानंतर मुदतवाढ दिलीच जाईल याची अपेक्षा ठेवू नका, कारण त्यानंतर बघा दुसऱ्या पहिला रो, दुसरा रो आणि तिसरा रो असे रो दिलेले आहे. त्यामध्ये इथे दिले e scrutiny of uploaded documents and file in application form by the e verification team. कारण जे तुम्ही ह्या तारखेपर्यंत जे विद्यार्थी फॉर्म भरतील त्यांचंच व्हेरिफिकेशन हे 25/6/2025 ते 15/7/2025 दरम्यान केलं जाईल. म्हणजे तुमच्या ज्या याद्या आहेत कॅप रजिस्ट्रेशन झाल्यानंतर ह्या लवकरात लवकर लावण्याचा त्यांचा हेतू असल्यामुळे तुम्हाला ही वेळ रजिस्ट्रेशन करण्याची दिलेली आहे आणि ह्या वेळेमध्ये ते ते डॉक्युमेंट हे स्क्रुटनी करणार आहे. म्हणजे ते बरोबर आहेत का, चूक आहेत का, किंवा त्यामध्ये अजून विद्यार्थ्यांनी काय अपलोड करणं गरजेचं आहे, त्या संदर्भात ही माहिती ह्या ठिकाणी दिलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला 25/6/2025 ते 10/7/2025 दरम्यान हे रजिस्ट्रेशन करायचं आहे. हे किती जे B.Ed 2 वर्षाचे करणार आहेत त्यांच्यासाठी ही नोटीस अत्यंत महत्त्वाची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे अशाच पद्धतीने जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असतील, रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे, कोणत्या वेबसाईटला जाऊन करायचं आहे, तर तुम्ही ह्या चॅनलला आजच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला मी जे माहिती अपलोड करणार आहे ही तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. धन्यवाद.